दैनिक अग्रलेख पेपरचा तृतीय वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. दैनिक अग्रलेख वृत्तपत्राचा तृतीय वर्धापन दिन सोहळा आचार्य अत्रे रंगमंदिर, कल्याण येथे मोठ्या जल्लोषात पार पडला. कल्याण येथे पार पडलेल्या या सोहळ्यासाठी जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरेसह सामाजिक, राजकीय, पत्रकार क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या अनेक सत्कार मूर्तींना दैनिक अग्रलेखकडून अग्रलेख सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. त्याचबरोबर दैनिक अग्रलेख वृत्तपत्रासाठी बातमीदारी करणाऱ्या पत्रकारांनाही यावेळी गौरविण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे उपस्थित होते, तर दैनिक अग्रलेखचे संपादक उमेश फेरे सर यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन प्रशांत चौधरी सर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दैनिक अग्रलेखच्या संपूर्ण टीमने विशेष मेहनत घेतली होती. लोकहिंदसाठी रिपोर्टर अंकुश भोईर, कल्याण.
ज्या व्यक्ती इथं बसल्या, राजकीय असले तरी एक सामाजिक पिंड म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलंय, कारण विधान परिषदेची आचारसंहिता लागलेली आहे. या आचारसंहितेत आपल्यालाही काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. या उद्देशाने आपण जे पाहुणे निमंत्रित केले ते राजकीय असले तरी सामाजिक जाणीवेतून देशासाठी, समाजासाठी काही करतात म्हणून आज आपल्या व्यासपीठावर आहे. माझ्या प्रेमापोटी, दैनिक अग्रलेखच्या प्रेमापोटी ते सगळे आले, त्यांचा मी धन्यवाद मानतो. आताच लोकसभा निवडणूक झाली. अग्रलेखने पूर्ण राज्यभर नाव कमवावं अशा पद्धतीने आपण सर्वांनी मिळून काम केलेलं आहे. आपली लेखणी, आपल्या लेखणीला अनेक प्रलोभन आली, आपल्या लेखणीला अनेक माध्यमातून संदेश आले असतील, पण आपण कुठे डगमगलो नाही. माझा प्रत्येक पत्रकार ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे काम करत होता, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आजचा चौथा वर्धापन दिन साजरा करत असताना अत्यंत आनंद होतोय. ग्रामीण कलामंचच्या माध्यमातूनही आम्ही दरवर्षी वर्धापन दिनाच्या दिवशी नाटक किंवा काही कार्यक्रम आयोजित करत असतो. यावर्षी लोकसभा निवडणुकीमुळे आम्ही व्यस्त राहिलो. सत्ताधाऱ्यांवर आसूड ओढण्यासाठी आम्ही पूर्ण वेळ दिला. काही लोक नाराज झाले असतील, काही लोकांना आनंद झाला असेल, कोणाला फायदा झाला, कोणाला नुकसान झालं, पण अग्रलेख हा तीच प्रतिष्ठा जपून ठेवली जी आम्ही पहिल्यापासून जपत ठेवलो. आणि कोणत्याही प्रकारे कोणत्याही पक्षाची कोणालाही सॉफ्ट कॉर्नर द्या, कोणालाही टार्गेट करा, अशा प्रकारची सुळाची पत्रकारिता करत नाही. आजपर्यंत जी पत्रकारिता केली ती स्वतःच्या मर्जीने केली. कोणाला वाटलं तर आपण त्याच्यावर आसूड ओढलं. जो चांगलं काम करतो त्याला त्याची आपण प्रशंसाही केली.
अग्रलेखच्या माध्यमातून आज आपण 7 ते 8 जिल्ह्यांमध्ये पोहोचलोय. निवडणुकीमध्ये आता विधानसभा निवडणुका येतील, त्यासाठी माझ्या सर्व पत्रकारांनी सज्ज झालं पाहिजे. कोणताही पत्रकार कोणाच्या साईडवर जाऊन अग्रलेखची धमकी देऊन तिथं कोणाला ब्लॅकमेलिंग करेल किंवा अशा प्रकारचे जे पत्रकार असतील त्यांना आम्ही आधीच हद्दपार करून टाकलेले आहे. अग्रलेखमध्ये जागा नाही. जे पत्रकार सध्या काम करतात ते सगळे पत्रकार अतिशय प्रामाणिकपणे काम करतात आणि संपूर्ण कोकणातून या ठिकाणी पत्रकार आलेले आहेत. या पत्रकारांचं स्वागत करतोय मी. या ठिकाणी माझे आई वडील आलेले आहेत. बरेच या कल्याणमध्ये जिथून कार्यक्रम करतो तिथून आई वडिलांना मी कधी बोलवलं नव्हतं. ट्रेनला या किंवा ट्रॅफिकमध्ये या, त्याच्यामुळे त्यांना त्रास होईल म्हणून मी कधी बोलत नसतो. सगळा संघर्ष हा त्यांच्या समोर आहे आणि मला अनेक याच्यातून संकटातून काढण्यासाठी त्यांनी जे काम केलं त्याचे उपकार, आई वडिलांचे उपकार कधी भेटत नसतात. पण आज आई वडील इथं आले, खूप बरं वाटतंय. कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. आपण माझं प्रास्ताविक मी थोडक्यात थांबवतोय. फक्त जाता जाता एकच सांगतोय, ज्या दिवशी अग्रलेखसाठी आम्ही कोरोना काळात अग्रलेख चालू करत होतो त्या काळात अनेक दैनिक बंद पडत चालली होती आणि त्या काळात जन्म घेतलेला आमचा अग्रलेख आज जोराने वाढतोय. असंच अग्रलेख वाढत जाण्यासाठी आपण अशाच प्रकारे आमच्या पाठीशी राहत जा, आमच्या पाठीवर थाप ठेवत जा, आमची वृद्धी आपोआप होत राहील. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सहयोगी जाते ते आदरणीय उमेशजी बेरे, त्यांची सर्व टीम, सर्वांना माझा नमस्कार. खूप आनंद वाटला मला आज एका चांगल्या वृत्तपत्राच्या निर्भीडपणे लिहिणाऱ्या, कुठल्याही आमिषाला बळी न पडणाऱ्या या जिल्ह्यातील एक चांगलं वृत्तपत्र जे कुठल्याही आमिषाला, पैसा, दम, नाट्या, सत्ता कशालाही बळी न पडता बिनबोभाट जे आहे ते सत्य सत्य आहे ते लिहिणारे आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणाऱ्या दैनिक अग्रलेखच्या कार्यक्रमाला मला यायला मिळालं. आता मला त्यांनी माहिती दिली तर जे सन्मान्य गुन्हेगारी स्वरूपाच्या म्हणण्यापूर्वीपासून सर्वांची माहिती दिली की त्या काळामध्ये मुंबईतील गँगवार लिहिणारे त्यांचे गुरु, मग गुरु तसे असल्यानंतर चेलाही त्याचप्रमाणे आहे आज माझ्या लक्षात आलं. मी अग्रलेखच्या सर्व पत्रकार बंधूंना आणि सर्व परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो. इथे बसलेल्या सर्व सन्मान्यांना सांगतोय तर मी आज काय म्हणजे खूप पत्रकार बघितले, खूप पत्रकारांच्या अनेक म्हणजे जेव्हा दिल्लीवारी कपिल पाटलांची झाल्यानंतर मग अनेक वाऱ्यांच्या फोन आले किंवा कोण काय काय आले जिल्ह्यातनं, तुम्ही काहीतरी करा. परंतु असा एकमेव पत्रकार बघितला की त्यांच्याकडे मी पैसे पाठवले होते सुदर्शन पाटील बाबत, त्यांनी ते पैसे परत पाठवले. तर निवडणुकीचा काळ आहे, आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही पक्षाच्या माणसाकडनं एकही रुपया घेणार नाही सांगणारा एकमेव पत्रकार आजच्या जगामध्ये उमेश बेरे नावाचा बघितला.
पैसे तर प्रत्येकाला काम धंद्याला लागतात किंवा पत्रकारिता चालवताना पोट कशावर चालतंय, परंतु निवडणुकीचा काळ आहे, आचारसंहितेचा काळ आहे, अशा काळामध्ये जर आम्ही तुमच्या पैशाला शिवलो तर कुठेतरी एका बाजूला कळ जाईल आणि आमचे पत्रकारांनाही वाटेल की बाबा पैसे येतात, मग आपणही दुसऱ्या कुठल्या पक्षाकडे सुपारी घेतली पाहिजे, केलं पाहिजे. असं न करता भले मला वाटतं कर्जही घेत असेल, आई बाबा बघितले सर्व शेतकरी कुटुंबातीलच आहेत, परंतु हे युवक सातत्याने शहापूरच्या ते या कोकणच्या महाराष्ट्राच्या विविध समस्या मांडत असतात. त्या समस्यांना सरकार दरबारी वाचा फोडली पाहिजे यासाठी प्रयत्न करत असतात. लोकसभेच्या वेळेस आम्ही बघितलं तर या भिवंडी लोकसभेच्या ज्या ज्या समस्या आहेत, मला वाटतं उमेश भेंडे कुठल्याच वृत्तपत्रातून समस्या आल्या नसतील, लेख आले नसतील, त्यांनाही कदाचित दमदाटक्या वगैरे आल्या असतील, परंतु त्यांचे गुरुच इतके मजबूत असल्यामुळे ते कुठल्याही कुणाच्याही दबावाला बळी पडले नाही. काही आमिषही आले असतील, परंतु ते आमिषालाही न बळता ठामपणे सामोरे गेले. आणि आजच्या जगामध्ये अशी वृत्तपत्र, असे पत्रकार, असे संपादक असणे ही काळाची गरज झालेली आहे. कारण आपण बघतोय अनेक मोठमोठे चॅनल असतील, मोठमोठे वृत्तपत्र असतील, तर ते कुठल्या तरी एका पक्षाच्या जाहिरातीला कुठेतरी बळी पडलेले असतात. अशा वेळेस ते अशा आपल्या खेडेगावातली चालणारी छोटी काय आहे, पण ही वृत्तपत्र, हे युट्यूब चॅनल याच्या पाठीशी आपण सर्वांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. जे खरं मानतात, जे इथल्या अडीअडचणींना वाचा फोडतात, कुठल्याही दबावाला बळी पडतात, न पडतात, त्या आपल्या कुटुंबातीलच भाग घटक असून त्यांच्या बरोबर आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे, असं मी सर्वांना विनंती करतो. मी माझा संपूर्ण जिजाऊ परिवार, त्यांनी कितीही कसल्याही विरोधात त्या बातम्या लिहिल्या, काहीही लिहिल्या तरी आम्ही कायमस्वरूपी त्यांचे ऋणी असो, त्यांच्या सोबत असो. कारण जे काम आम्ही करतो तेच काम उमेश भेडे आणि त्यांची संपूर्ण टीम करते. या सर्व पत्रकारांना मी खूप खूप धन्यवाद देतो. अशा चांगल्या संपादकाच्या बरोबर चांगल्या वृत्तपत्रामध्ये आपणही काम करता आणि असंच काम हे आपलं अविरत सुरू राहो. आपल्याला जिथे जिथे आपल्या मुलांच्या शिक्षणाबाबत म्हणा किंवा आपल्या सर्वांच्या कुटुंबाच्या किंवा आपल्याकडे येणाऱ्या कुठल्याही नागरिकाच्या आरोग्याबाबत आम्ही आपल्या बरोबर ठामपणे असू, एक कुटुंब म्हणून असू, एवढं आपल्याला नक्कीच सांगतोय. मला पुढे कार्यक्रम असल्याने थांबण्याची खूप इच्छा असताना सुद्धा मी रजा घेतो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. यानंतरचं माझं अध्यक्षाचं स्थान आदरणीय नितीन महाराज बसलेले आहेत, त्यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर साहेबांनी आज कार्यक्रमासाठी वेळ दिला.
सन्माननीय प्रमुख पाहुणे, सर्व सन्माननीय मंडळी आणि आपण सर्वजण, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना नमस्कार करते. मी डॉक्टर तरुलता धनके, दैनिक अग्रलेख चे संपादक उमेशजी भेरे. खरं तर हे व्यक्तिमत्व म्हणजे माझं वैयक्तिक जर सांगायचं झालं तर सकाळी व्हॉट्सअप उघडल्यानंतर दैनिक अग्रलेख त्यांनाही माहिती आहे, एक तर तुम्ही माझी सुरुवात असता, नाहीतर दिवसाचा पूर्णविराम असता. सुरुवात करावी तर दैनिक अग्रलेखाने आणि संपूर्ण व्हॉट्सअप दिवसभर चालल्यानंतर पूर्णविराम जोपर्यंत दैनिक अग्रलेखने होत नाही तोपर्यंत असं वाटत नाही की मी आज काही वाचलंय. वाचल्यानंतर अगदी जवळचे एक बंधू, एक मित्र म्हणून असे ती आपली प्रतिक्रिया ही मी तितक्याच उत्स्फूर्तपणे त्यांना देऊ शकते, इतका आमच्यामधला न भेटताही असणारा संवाद हा माझ्यासाठी नेहमीच एक खूप जवळचा राहिलेला आहे. ज्यावेळेला नियम झाला महाराष्ट्रामध्ये की आईचं नाव पहिलं लिहावं झाला, परंतु ते आचरणात आणणारे मला वाटतं पहिली व्यक्ती कोणी असेल शहापूरमध्ये तर ते उमेशजी भेरे. कारण त्यांचं जर आपण आज नाव बघितलं तर ते पहिल्यांदा आईचं नाव लावतात. आताही निमंत्रणामध्येही आईचा उल्लेख आहे. यामध्येही ते त्यांचं व्यक्तिमत्व बरंचसं काही सांगून जातं. यानंतर आपण त्यांचं नाव जरी बघितलं, आपलं नाव उमेश आहे. उमेश म्हणजे पहिल्यांदा उमा आहे आणि उमा हे पार्वतीचं नाव आहे. आपल्या नावातच पहिल्यांदा पार्वतीचं नाव आहे. त्यामुळे आपण आईचं नाव लिहिलं, त्यामुळे आपला स्वभावच, व्यक्तिमत्वच आपलं त्याला साजेसं असं आहे. खरं तर आजचा हा सोहळा बघितल्यानंतर मला असं म्हणावंसं वाटतं, आपण जे पुरस्कार सगळे बघितले ते अतिशय पारदर्शक आणि प्रामाणिक आहेत. समाजामध्ये अशा व्यक्ती जेव्हा काहीतरी चांगलं करू इच्छितात, एखाद्या उच्च स्थानावर जाऊ इच्छितात, त्यावेळेला अशा व्यक्तींचं कौतुक करणं आणि त्यांना साथ देणं, त्यांच्यासाठी एक शिडी बनणं हे एक चांगली सामाजिक मूल्य व्यवस्था पोसू पाहणाऱ्या व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे असं मला वाटतं. समाजामध्ये अशा माणसांची आज गरज आहे. जी माणसं वर, ज्यांचं always room at the top असं म्हणतात, एक अशी त्यांच्यासाठी एक वरती अशी एक जागा असते आणि त्या जागेपर्यंत पोहोचवण्याचं, शिडी बनण्याचं काम समाजाने केलं पाहिजे. आणि ते काम दैनिक अग्रलेखचे उमेशजी भेरे यांनी आज पूर्णपणे त्या कामासाठी त्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि ते काम पार पडलेले आहे असं मला वाटतं. आणि जाता जाता मी त्यांना त्यांच्यासाठी एक मी चार ओळी सांगते. जो मृत्यूला भीतो त्याच्यासाठी फुले उमलत नाही, जो काळोखापासून पळतो त्याच्यासाठी सूर्य नसतो. माणसाहून मोठं काहीच नाही हे ज्यांना कळतं त्यांच्यासाठीच सूर्य उगवतात, त्यांच्यासाठीच फुले उमलतात. यापुढची सारे सूर्यही तुमचेच, यापुढची सारे फुलेही तुमचेच. धन्यवाद. इथंच थांबते. आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.
दैनिक अग्रलेखाच्या या सन्मान सोहळ्याच्या व्यासपीठावर विराजमान असणारे आपण सर्व महानुभाव आणि आपापल्या क्षेत्रातले उत्तुंग यशस्वी व्यक्तिमत्व, असं आम्ही पुराणांमध्ये वाचतो की सगळे देव विमान घेऊन एका ठिकाणी एकत्र येतात, त्याला स्वर्ग म्हणतात. तसं आपापल्या प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग भरारी मारलेली ही सगळी देवतुल्य व्यक्तिमत्व आज या अत्रे रंगमंदिराच्या रंगमंचावर दैनिक अग्रलेखाच्या माध्यमातून एकत्र आली. खऱ्या अर्थाने ज्ञानाचा, प्रगतीचा, विकासाचा स्वर्ग या ठिकाणी अवतरलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना नमस्कार करतो. आणि खरं म्हणजे उमेश ढेरे यांचा जो प्रवास आहे तो मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. अगदी साधे कपडे असायचे, एक अगदी फाटलेला त्याच्या ह्याच्यामध्ये कासामधला झोळा असायचा आणि अनेकांच्या पायऱ्या तुडवत, कारण मीही त्यावेळी त्याच प्रकारचा स्ट्रगल करत होतो, त्या प्रकारचा साक्ष होतो. अत्यंत परिस्थितीच्या विपरीत काम करण्याची जेव्हा वेळ येते आणि अनेकांच्या उंबऱ्यात जेव्हा स्वतःची अस्मिता गहाण टाकावी लागते तेव्हा त्याच्यातून जो तयार होतो तो उमेश ढेरे असतो. त्याच्या अग्रलेखामध्ये एवढी ताकद आहे की मीही पत्रकारिता क्षेत्रात अनेक दिवस काम केलं होतं, पण अग्रलेख वाचताना उमेश ढेरेंचा अग्रलेख जेव्हा येतो तेव्हा त्याच्यामध्ये भावना, त्याच्यामधला विचार, त्याच्यामधलं दुःख, लोकांच्या यातना त्या कुठेतरी शासन दरबारी असतात. म्हणजे मला आता सांगायला आवडेल की आमच्या तालुक्यातले मोठे मोठे नेते वगैरे जे बाकी मंडळी असतात ती खरं म्हणजे निगरगट्टच असतात. त्यांना काही फार शब्दाचा, त्यांना भावनांचा फार काही मोठा त्यांच्यावर आघात होतो अशातला काही भाग नाही. पण उमेश ढेरे काहीतरी लिहिली आणि आमच्याबद्दल जेव्हा लिहिली ही भीती त्यांच्याही मनामध्ये येते ना, तेव्हा उमेशजींच्या लेखणीला धार येते आणि त्या लेखणीचं कौतुक होतं. तालुक्यातल्या अनेक समस्या म्हणजे बऱ्याचदा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ज्या समस्या सोडवल्या जात नाही त्या समस्या यांच्या लेखणीने सोडवल्या जातात. ही पत्रकारितेची ताकद उमेशजींनी उभी केली. रमेशजी या ठिकाणी होते मगाशी, त्यांच्याबरोबर काम करताना उमेश हा असा जाणवत होता की एखादा प्रेषित, एखादा उपेक्षित घटक कसा असतो, तो कुठेतरी आकाश शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि अनेकांच्या आकाशामध्ये आपलं प्राक्तन शोधण्याचं काम उमेशजी ढेरे यांनी केलेलं मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
पत्रकारिता क्षेत्र असेल, केवळ तो पत्रकारिता पुरता मर्यादित राहिला नाही. कारण मला माहिती आहे, दिवाळी अंक आम्ही इतक्या लोकांचे उंबरे भिजून जेव्हा छापतो तेव्हा एकही माणूस विकत घेत नाही. असं वाटतं कधी कधी एकतर आत्महत्या करावी, एकतर तो प्रवास सोडून द्यावा. कारण शब्द साचून शब्दाला आकार देणं. मग नंतर मी बंद केले. आम्ही तर वाटले अख्ख्या वाड्या पाड्यात जाऊ, हे घ्या, भले बायकांना सांगितलं याच्यात मशेरी बांधा आणि दुसऱ्याला द्या, पण हे असा प्रसार आणि प्रचार करा. हे फार अवघड असतं हे सगळं काम. त्याच्यानंतर या सगळ्या कलाकारांना एकत्र करणं, त्यांची मांदियाळी एकत्र करणं. मला तर आनंद वाटतो की उमेशजींना किंवा आम्ही सगळेजण अशा मातीतले आहोत आणि फार मोठी माणसं केली हो. आम्ही ज्यांना आमच्या शब्दानं उंची दिली ना, ती माणसं राजकारणाच्या क्षेत्रात उतुंग गेली. आम्ही मात्र उपेक्षित राहिलो. पण आम्हाला अभिमान याचा असतो की आम्ही घडवलेला हिरा कुठेतरी राजकारण, समाजात, अभिनयाच्या क्षेत्रात मोठं काम करतो ना, हे आम्हाला समाधान वाटतं. कारण माणसाला उंची देणं हे नाही जमत. आई पोटामध्ये 9 महिने वाढवते, बाप कुठेतरी त्याला कर्तृत्व देतं, पण प्राक्तन मोठं करण्याचं काम तुमच्यासारखी माणसं जेव्हा करतात ना, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने गुरुतुल्य असता. उमेशच्या नशिबामध्ये ही माणसं मिळाली आणि त्यांना हा संघर्ष करत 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 त्यांच्याशी तो बांधील राहिला आणि आज या अग्रलेखाची उत्तुंग यशस्वीता त्यांनी पाहिली. खूप समाधान वाटतं कलाकारांना घडवणं, त्याला व्यासपीठावर आणणं, घडवलेला कलाकार आपल्याशीच गद्दारी करून दुसऱ्याच्या मांडवात नाचणं, काही तुरळक माणसं असतात ती आपल्याला धरून राहणं. मी पाहिलं माझ्या विद्यापीठावर जेव्हा हे सगळे त्या नाटकाची तालीम करायला येतात, ती 4-4 महिन्याची तालीम असते. जो बनवतो त्याला त्या सगळ्यांना सगळं करावं लागतं आणि तो तिथपर्यंत येतो. उमेशजी, तुम्ही हे काम करता, तुम्ही घडवलेले अनेक कलाकार कुणीतरी टीव्ही सिरियलमध्ये गेलेले आहेत. हे फार मोठं समाधान एका कर्त्याला आहे ना, कर्त्याला जे समाधान लागतं ना ते आम्हाला विचारा. आम्ही असे कुंभार आहोत की त्यांनी हजारो मातीमध्ये आपले पाय तुडवले, त्यातून अनेक मडकी निर्माण केली. काही मडकी दहीहंडीला गेली, काही मडकी कुठेतरी पानपोईला गेली, काही दुर्दैवी मडकी आमच्याही कडून घडून स्मशानात गेली, ते फुटली, त्याचा आम्हाला जराही वाईट वाटत नाही. पण ज्या मडक्यांना आकार दिला, ती मडकी जेव्हा देवतुल्य दहीहंडीला जातात तेव्हा ती मडकी घडवण्याला आम्हाला सगळ्यात मोठं समाधान वाटतं. आणि तुम्ही सगळेजण, मला आज इतका आनंद वाटला. कधी कधी पुरस्काराचा दर्जा इतका घसरतो ना, त्या पुरस्काराचा दर्जा घसरल्यानंतर तो पुरस्कारही त्या ठिकाणी अपमानित होतो. पण आज दैनिक अग्रलेखानं ज्यांना पुरस्कार दिला त्यांचं कर्तृत्व इतकं उत्तुंग होता तर त्या पुरस्काराचाही सन्मान या ठिकाणी झाला. त्यामुळे पुन्हा एकदा सन्माननीय उमेशजी ढेरे याचं कौतुक करतो. एक मित्र म्हणून मला या ठिकाणी व्यासपीठावर येता आलं, त्यांनी तो सन्मान दिला. आमच्या सगळ्या मान्यवरांच्या वतीनं पुन्हा एकदा त्याच्या कार्याला शतशत नमन करतो आणि असंच कार्य घडत राहून अशा उमेश ढेरे या कबुतरानं गरुडाची उंची गाठावी आणि हिमालयाचं शिखर गाठून आपलं कर्तृत्व सिद्ध करावं, एवढा आशीर्वाद, एवढ्या शुभेच्छा त्यांना देतो. आणि या ठिकाणी कारण माझ्या खिशात टोकन आहे, माझ्या पोटात भूक आहे, घड्याळाचा काटा वाढलेला आहे आणि आपण सामान्य नाही आहे. सामान्य माणसं असतात ना, त्यांना माहीत असतो एक वडापाव मिळत असतो, ती किती वाट पाहत असतात. पण असामान्य व्यक्तिमत्व असतात, त्यांना थांबवून ठेवणं ही खरी कसोटी असते. ती कसोटी या ठिकाणी तुम्ही पाळली. सगळ्यांच्या मांदियाळ्या, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मेळविली मांदी वैष्णवांची. ज्ञानोबारायांनी 12व्या शतकात वैष्णवांची मांदियाळी मिळून एक सुंदर अशी गुंफण केली. तुमच्यासारख्या कर्तृत्ववान माणसांची मांदियाळी मिळवण्याचं भाग्य आमच्या ज्ञानेश्वर स्वरूप असलेल्या उमेश ढेरे याला मिळालं, हे मी त्याचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण.